कोणता काळ शिकत आहोत? कोणता? हा,
Simple
Simple future tense म्हणजे
साधा भविष्यकाळ.
साधा साधा भविष्यकाळ. त्याचा उपयोग कधी आहे? उपयोग त्याचा उपयोग काय? एखादी
क्रिया होईल.
एखादी क्रिया होईल. हो,
संतोष बोलवला रे.
थोडा व्हिडिओ चालू आहे म्हणा. एखादी क्रिया होईल हे दर्शवण्यासाठी
साधा
साधा
सा भविष्यकाळ.
साधा भविष्यकाळाचा उपयोग
वापर वापर
उपयोग करतात किंवा वापर करतात. राईट. त्याचा उपयोग कधी करायचा? नंतर काय याचं सूत्र?
S plus shall slash
Shall will V one plus object. झालं. मराठीत ओळख कशी करायची याची? ओळख मराठी वाक्याच्या शेवटी ल कॉमा उ कॉमा न कॉमा हे शब्द राहणार, हे अक्षर राहणार. हे झालं. आता आपण काय करायचं? सर्वनामाचा वापर. सर्वनाम कोणती तर सांग रे, सर्वनाम सांग, सांग सर्वनाम.
सर्वनाम सांग रोळे. कृष्णा सांग बटा तू.
I V.
हा, सर्वनाम हे आहेत बघा, आय आणि वी. याला वापरायचं शाल, ह्याला शाल पांघरून घालायचं आणि बाकीच्याला विल लिहून दिवायचं. ही, शी, it, Ram, Bablu, बाबू सर्व चालले त्याच्यामध्ये. नंतर काय आहे? You, दे. याला काय वापरायचं? शाल,
Will.
Will. काय वापरायचं? Will. शा हे घातलं तरी हे नाही चालणार ते. आता वाक्य बघत नंबर एक. आता काय करायचं आपल्याला? अफर्मेटिव्ह आणि निगेटिव्ह एकत्र शिकायचे. I shall go. याचं मराठीत काय होणार? मी जाईन. मी जाईल नाही, मी जाईन. हो का आलं का नाही न लास्टला? मग तुम्हाला जायचं नाही, तुम्ही काय म्हणणार? I shall not go. म्हणजे मी मी जाणार नाही, मी जाणार नाही. समजलं तुम्हाला? अफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी वाक्य. तुम्हाला काय म्हणायचंय? मी जाणार, मी जाईल, मी जाईन. परंतु तुम्हाला जायचं नसल्यावर काय म्हणणार? मी जाणार नाही. तुम्ही किती मारा, मी जाणार नाही. नंबर दोन, we shall, verb सांगा बरं तुम्ही. प्ले. आम्ही आम्ही खेळणार, आम्ही खेळणार, आम्ही खेळू, आम्ही खेळू, खेळू पण म्हणू शकतो, आम्ही खेळणार. मग आता याचं निगेटिव्ह करायचं तुम्हाला. We shall not play. आम्ही आम्ही खेळणार
नाही.
नाही. Number three, he will cut.
Cut cut.
हम्म तो
का
कापत नाही, इथं कापावं लागतं.
कापेल.
तो कापेल, तो कापेल. आणि इकडं निगेटिव्ह काय होणार? He will not cut. हम्म तो
तो कापणार
कापणार नाही.
नाही.
Number four, she will sleep. S L double E P, sleep. ती ती झोपेल. झालं. इकडे काय होणार? She will not sleep.
Sleep.
ती ती झोपणार नाही. असं तुम्ही भरपूर बनवू शकता. आता बघा, They will meet. They will meet. ते काय? मीट म्हणजे ते भेटतील. They will not meet. ते भेटणार नाही. M W T meet. हा, Ram Ram will catch. Ram पकडेल. Ram will not catch. Ram पकडणार नाही. राम पकडणार नाही. Ram will read. Ram वाचेल. Ram will not read. Ram वाचणार नाही. Ram sleep. Ram will sleep. Ram will not sleep. आता काय करायचं माहितीये? इंग्रजी म्हणायचं आणि डोक्यामध्ये मराठी ट्रान्सलेट करायचं प्रत्येक वेळेस. आता म्हणायचं का? म्हणायचं का? The teacher the teacher will teach, sorry, teach. <laughs> The teacher will teach. आता आपण मनातल्या मनात करायचं, शिक्षक शिकवणार, शिक्षक शिकवणार. मग पुन्हा तिकडे निगेटिव्ह काय करायचं? The teacher will not teach. मनातल्या मनात करायचं, टीचर शिकवणार नाहीत. समजलं का? समजलं का नाही? आता मराठी इंग्रजी आपण बोलायचं आणि त्याचं मराठीत ट्रान्सलेट करायचं मनातल्या मनात लगेच. असं त्याच्या पाठीमागं या होते, आहे की नाही? आता बघा, She will sit. लगेच ती बसणार, ती बसेल. लगेच She will not sit. लगेच डोक्यामध्ये ती बसणार नाही. समजलं का? सांग बरं एक वाक्य.
She will ask, ती विचारेल. She will not ask, ती
हा हा ते विचारणार नाही. हमें का सांग बरं.
He will sell.
हा.
He will not sell.
हा, मनातल्या मनात फक्त इंग्रजी सांग.
I uh, I, I shall dance.
हम्म I shall dance. मी नाचेन मनातल्या मनात.
मी नाचेन.
हा.
I shall not dance.
हम्म.
मी नाचणार नाही.
हम्म.
We shall run.
हम्म.
We we shall not run.
हा, आम्ही पळू तर आम्ही पळणार नाही.
They
हा, घे.
They
They
will find.
will find. ते शोधतील. They will not find.
They will not शोधणार नाही.
ते शोधणार नाहीत. सांग बेटा.
She will run.
She will run. ते पळेल. She will not run. ते पळणार नाही. हा, सांग.
I shall read.
हम्म I shall read म्हणजे काय होला?
मी वाचणार नाही.
मी वाचेन. I shall not read. मी वाचणार नाही. सांग कृष्णा.
He will sell.
Will नाही, will.
Will sell.
हा. हा.
तो
तो
विकणार नाही.
तो विकेल.
विकेल.
हा.
He he will not sell.
Not sell.
तो विकणार नाही.
तो विकणार नाही. सांग बरं एक.
Will catch. ते पकडतील.
हम्म.
They will not catch. ते पकडणार नाही.
हम्म. हम्म.
I shall eat I shall eat a mango.
हम्म.
मी आंबा खाईल. I
मी आ- आंबा खाईन. हा, बरोबर.
I shall not eat a mango. मी आंबा खाणार
हम्म गुड. आता याचं ऑब्जेक्ट बनवायचं. I shall go to school. मी शाळेत जाईन. I shall not go to school. मी शाळेत जाणार नाही. We shall play cricket. आम्ही क्रिकेट खेळू. We shall not play cricket. आम्ही क्रिकेट खेळणार नाही. समजलं का? सिम्पल आहे. Simple future tense simple आहे. आता काय केलं तुम्ही? अफर्मेटिव्ह केलो. आता ते जे अफर्मेटिव्ह केलं त्याचे निगेटिव्ह बनवायचं. बनवा त्याचे निगेटिव्ह लगेच. बनवलेले का नाही अफर्मेटिव्ह? त्याचे निगेटिव्ह बनवा फास्ट मध्ये. अफर्मेटिव्हचे झाले, जेवढे अफर्मेटिव्ह झालेत तेवढे तुम्ही निगेटिव्ह बनवा. तुझे किती झाले तर आकाश? फिफ्टी. हा, त्याच्या आता निगेटिव्ह बनव.
सर.
हम्म.